नमस्कार मंडळी, कोकणी व्लॉगर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. नवीन जागा, भन्नाट अनुभव आणि धमाल मस्ती हे सगळं मिळणार तुम्हाला कोकणी व्लॉगर्स या यूट्यूब चॅनलमध्ये. ब्लॉगिंगचं खरं मन म्हणजे कोकणी व्लॉगर्स. चला तर मग सुरू करूया सफर.
नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप दिवसांनी सगळी फॅमिली एकत्र आलेली, तर म्हटलं कुठेतरी फिरायला जायचा प्लॅन करू. मग आम्ही redicha ganpatiला जायचा प्लॅन केला, तर आम्ही चाललो आहे आता. तुम्ही छान असा मुंबई गोवा हायवे पाहू शकता. कणकवलीवरून आम्ही निघालो आहे, आता ओरोसला स्टॉप घेणार आणि तिथून मग डायरेक्ट रेडी.
फिराक खडे
जातो
खडे फिराक जात
खूप सगळीकडे जातलो.
सगळीकडे खडे.
माका आता माहितच नाही.
हा
ही माझी बहीण, आई.
फिराक जातात बघा सगळेजण. हाय भाऊजी, अजून तीन पार्सल येऊचे आहेत.
आता
सुजयला तर तुम्ही ओळखतच असाल, तो नेहमी माझ्या व्लॉगमध्ये दिसतो तुम्हाला.
होय ना?
आता आम्ही रान बांबू एक जातलो, त्याच्यात ते किती येतले? एक, दोन, तीन, चार माणसं येतले.
ओके, तेंका घेवचा.
रान बांबू एक
तू खडे बसतलं मग?
मी पुढे बसतलोय. पाठी तीन जण बसतले. एक आमचो बारको शिवांशा, तो त्याच्या मम्मीच्या मांडीवर बसतलो. मग जातले तीन माणसं.
हम्म हम्म.
हा बघा आमचा छोटासा शिवांश. आम्ही आता निघालोय.
ए शिवा
नाश्ता करण्यासाठी स्पेशल थांबलोय आम्ही. बघा इथे वडापाव खात आहेत.
खा
घराकडे जाते, घराकडे
घराकडे कधी?
नाही झालं.
माझी दुसरी बहीण, त्याचे मिस्टर भाऊजी आणि हा शिवांश आमचा, सगळे लोक आलेत.
सी एन जीसाठी थांबलोय, केवढी मोठी लाईन आहे बघा.
सी एन जीसाठी लाईन बघा केवढी मोठी लागली आहे. एस टी पण आता एस टी महामंडळाने पण सी एन जीवर केल्या आहेत बस.
हा झारा पत्रादेवी हायवे, मळगावमधून आम्ही टर्न घेऊन vengurla मार्गे रेडीला जाणार आहोत. तुम्ही पाहू शकता बाप्पाचं सुंदर असं मंदिर इथूनच किती भारी दिसतंय. रेडी येथील बाप्पाची मूर्ती खूप प्राचीन आहे. बाप्पाचं देखणं रूप पाहू शकता तुम्ही, एकदम दगडात कोरलेली मूर्ती आहे. redicha ganpatiचा इतिहास आहे की हा दगडातून उत्खनन करून काढलेला गणपती आहे. खूप वर्षांपूर्वी याचं उत्खनन झालंय. स्थानिक दंतकथेनुसार ही मूर्ती समुद्राकिनारी आढळली आणि नंतर तिचं गावात प्रतिष्ठापना करण्यात आली. काही आख्यायिकांमध्ये असे सांगितले जाते की समुद्रानेच ही मूर्ती किनाऱ्यावर आणली. बाप्पासोबत इतर देवदेवतांचेही दर्शन घेतले. बाप्पाचं खूप छान दर्शन झालं. गर्दी पण कमी होती आज. छान असं बाप्पाचं मंदिर तुम्ही पाहू शकता, किती सुंदर आहे. दर्शन घेऊन थोडा वेळ आम्ही शांतपणे बाप्पाच्या मंदिरात बसलो.
आज आलो आहे रेडीला. आम्ही आज आज गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला.
झालं काय घेऊन?
हा.
शिवांश, शिवांश,
आता आता आम्ही बीच वरती खेळायला जाणार. दर्शन घेऊन झाले गणपती बाप्पाचे. आता बीच वरती खेळायला जाणार आपण.
ओके.
जाळी बघा, जाळी जाळी, मासे पकडायची जाळी.
मंदिराच्या खालच्या साईडलाच सुंदर असा समुद्रकिनारा आहे, तुम्ही पाहू शकता इकडे. आपल्या बाप्पाच्या दर्शनाचा पहिला पार्ट इथेच संपतोय. दुसऱ्या पार्टमध्ये आपण लवकरच भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.